आपण अडकल्यासारखे झालो. आज सर्व क्षेत्राचा विचार केला तर निश्चितपणाने आमचे समाज बांधव कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत, सर्व क्षेत्रामध्ये आमचे समाज बांधव अग्रेसर आहेत. पण ज्यावेळी माझ्यासारखे एक सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणाची ज्यावेळी विचार करतो त्यावेळी कुठेतरी मनामध्ये शंका वाटते, डोळ्यामधून अश्रू वाहू लागतात की एवढी दयनीय अवस्था माझ्या समाजाची झाली कशी काय. खरं तर 1990च्या अगोदर आमच्या समाजाचे काही आमदार होते, अनेक राष्ट्रीय पक्षाने आमच्या समाजाला प्रमोट केलं होतं, आमच्या समाजाचं नेतृत्व, राजकीय नेतृत्व आमचे समाज बांधव करत होते. परंतु 1990च्या दशकानंतर या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये धर्माधर्माचं, जातीयतेचं राजकारण निर्माण झालं आणि या राजकारणाचा फायदा घेऊन इथल्या राजकीय व्यवस्थेने आमच्या सर्वसामान्य भोळ्या भाबड्या कुणबी जनतेला फसवलं आणि आमच्याच आमदारांना त्या ठिकाणी पाडलेलं आहे. ही कुठेतरी शोकांतिकेची बाब. खरं तर या गोष्टीचा विचार करत असताना माझ्या मनामध्ये एक गोष्ट येते की आपण राजकीय क्षेत्रामध्ये मागे कसं, या गोष्टीचा विचार करताना दोन मुद्दे माझ्यासमोर येतात. पहिला मुद्दा म्हणजे जर आपला समाज बांधव एखाद्या पक्षामध्ये काम करत असेल तर निश्चितपणे तो त्याची निष्ठा, तो त्याचा विश्वास त्या पक्षावरती, पक्षाच्या एका नेत्यावरती टाकतो. पण शोकांतिका या बाबतीची आहे, ज्यावेळी तो समाज बांधव, ज्यावेळी तो कार्यकर्ता त्याची निष्ठा आपल्या समाजावरती, त्याचा विश्वास आपल्या समाज बांधवावरती टाकेल त्यावेळी निश्चितपणानं कुणबी समाजाला राजकारणामध्ये सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. दुसरा मुद्दा जो माझ्या मनाला पटत नाही आणि जो सर्वात मोठा गैरसमज इथल्या न्यायव्यवस्थेने आमच्या मनामध्ये पेरलाय की राजकारण हे वाईट असतं, राजकारण हा पैसेवाल्यांचा खेळ आहे, सर्वसामान्यांच्या पोरांनी, शेतकऱ्यांच्या पोरांनी राजकारणामध्ये पडू नये. तर माझा त्यांना एकच सवाल आहे, अरे जर राजकारण वाईट असतं तर ते माझ्या छत्रपती शिवरायांनी केलं नसतं, अरे जर राजकारण वाईट असतं तर ते माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं नसतं. माझ्या महापुरुषांनी राजकारण हे सर्वसामान्य जनतेसाठी केलं, रयतेसाठी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला त्या समाजाचा उद्धार करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि आज इतर क्षेत्रामध्ये आपल्या समाजाचा उद्धार बऱ्यापैकी झालेला आहे, उद्धार करण्याची गरज आहे ती राजकारणामध्ये गरज आहे. जर आज आपण प्रत्येक कुणबी बांधवांनी ठरवलं, प्रत्येक मतदारांनी ठरवलं की फक्त आपल्या कुणबी समाजाच्या उमेदवारालाच विजयी करायचं, तर निश्चितपणाने विजय आपल्यापासून दूर नाही. आणि माझा एवढा ठाम विश्वास माझ्या समाज बांधवांवरती आहे, जर ह्या सर्व गोष्टी झाल्या, जर आपण आपल्या समाजाच्या बांधवाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलो तर निश्चितपणाने भविष्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आणि देशाचा पंतप्रधान आमचा कुणबी बांधव झालेला दिसेल, यात तीळ मात्र शंका नाही. भविष्याच्या गोष्टीचा विचार करत असताना खूप गोष्टी माझ्या मनासमोर येतात की राजकारणामध्ये निंदनीय अवस्था एवढ्या मोठ्या समाजाची का, इथले सत्ताधारी असो, इथले विरोधक असत, जाणीवपूर्वक आमच्या समाजाला डावलण्याचा प्रयत्न करतात. पण आज बऱ्यापैकी आमचे समाजाचे राजकीय नेतृत्व पुढे येत आहे. त्या राजकीय नेतृत्वांना आपण संधी देणं, त्यांना सहकार्य करणं ही आपली सहकार्य करणे आपलं पहिलं कर्तव्य आहे. जर त्यांना निश्चितपणाने आपण सहकार्य केलं तर संपूर्ण वातावरण कुणबीमय व्हायला वेळ लागणार नाही. सर, माझ्या समाजाची राजकीय व्यवस्था एवढी बिकट आहे की ती निश्चितपणानं 5 मिनिटांमध्ये सांगून होणार नाही. पण शेवटी एकच म्हणेन, रास्ता भी जिद्दी है, मंजिल भी जिद्दी है, रास्ता भी जिद्दी है, मंजिल भी जिद्दी है, लेकिन उन दोनों को पता नहीं हम कुणबी कितने जिद्दी है. शेवटी आपल्या समाजाच्या बांधवाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे 5 मिनिटात सांगून होणार नाही. मी वारंवार सांगेन, आतापासून ही प्रबोधनाची चळवळ आपण हातात घेणं गरजेचं आहे. संपूर्ण कोकणामध्ये सुद्धा आपण जरी टार्गेट केलं की आपण राजकीय दृष्ट्या प्रबोधनाला सुरुवात करणं गरजेचं आहे. मी या ठिकाणावर माझ्या समाज बांधवांना आव्हान करेन की आजपासून जर आपण तयारीला लागलो तर भविष्यात आपण कुणबी समाजाचा तिरंगा, कुणबी समाजाचा झेंडा विधानसभेवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही. तर भविष्यामध्ये आपण तुकोबारायांचे विचार, छत्रपती शिवरायांचा पराक्रम, छत्रपती शंभूराजांचं शौर्य डोळ्यासमोर ठेवून कामाला लागूया. आणि राजकारण माझ्यासाठी, समाजासाठी भावनिक विषय आहे सर. जर भावनेच्या भरामध्ये तोंडातून जर काही चुकून शब्द निघाला असेल तर परीक्षकांची, श्रोतेगणांची सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देऊन विचार मंचाची रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय कुणबी.